नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण सगळेच कधी ना कधी काही चुकीचे बोलतो. काही वेळा रागामध्ये, काही वेळा घाईमध्ये. पण काही लोकांमध्ये एक खास अनुभव दिसतो की चुकीचा शब्द जसा तोंडातून निघतो तसे मनाला लगेच त्याचे ओझे जाणवते. मन लगेच बोलते की हे चुकले, असे बोलायला नको होते. हा लगेच होणारा पश्चाताप सामान्य नसतो, तर हा मनाच्या आतमध्ये चालू असलेल्या एका मोठ्या बदलाची खूण असते आणि यालाच आपण आध्यात्मिक जागृती म्हणतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेणार आहोत की चुकीचे बोलल्यावर त्याचा लगेच पश्चाताप का होतो आणि हे स्वामींच्या कृपेचे लक्षण कसे असते. सगळ्यात पहिले कारण म्हणजे स्वामींच्या मार्गावर चालताना मन पूर्वीसारखे राहत नाही. मनामध्ये हळूहळू सकारात्मक बदल होतो. पूर्वी आपण एखाद्याला चुकीचे बोललो तरी आपण विचारही करत नव्हतो, पण आज आपल्याला लगेच टोचते. याचा अर्थ मनामध्ये काहीतरी अधिक सुंदर, अधिक संवेदनशील आणि अधिक जागृत घडत आहे. जेव्हा मन जास्त संवेदनशील होते तेव्हा मनाला चुकीची जाणीवही पटकन होते. संवेदनशीलता म्हणजे मनाची शुद्धता वाढल्याची खूण असते. ज्यांना चुकल्यानंतर लगेच टोचते ते मनाच्या पातळीवर खूप प्रगत असतात. आपण चुकीचे बोलल्यानंतर लगेच येणारा पश्चाताप सांगतो की आपली जाणीव वाढत आहे. आधी आपल्याला योग्य अयोग्य वर्तन कळत नव्हते, ते आता अगदी स्पष्ट कळू लागते. याचा अर्थ मन स्वच्छ होत आहे आणि विचार पवित्र होत आहेत. जेव्हा आपण चुकीचे बोलतो ते फक्त दुसऱ्याला दुखावत नाही, तर ते सर्वात आधी आपल्या स्वतःच्या मनाला दुखावते. जे लोक नामस्मरण करतात, स्वामींचे स्मरण मनात ठेवतात, शांततेमध्ये स्वतःवर काम करतात, त्यांचे अंतर्मन लवकर बदलते. नामाची शक्ती मनामध्ये मृदूपणा आणते, स्वभावामध्ये शिस्त आणते, भावना संतुलित करते. त्यामुळे चुकीचे बोलल्यानंतर लगेच पश्चाताप होणे हे स्वामींचे सूचक मार्गदर्शन असते. स्वामींचे नामस्मरण, त्यांची सेवा आणि साधेपणाने जगणे हे आपले अंतर्मन मृदू करते. चुकीचे बोलल्यावर पश्चाताप होणे म्हणजे आपल्यातला अहंकार कमी झालेला आहे. ज्यांना अहंकार जास्त असतो त्यांना चुकाच दिसत नाही. ज्यांचा अहंकार कमी झाला आहे त्यांनाच पश्चाताप जाणवतो. आता चुकीचे बोलल्यानंतर वाईट वाटते म्हणजे आपले मन विनम्र होत आहे. आपण सुधारण्यासाठी तयार आहोत. हा बदल जबरदस्तीने होत नाही, तर स्वामींच्या उपस्थितीमुळेच होतो. मनामध्ये चांगुलपणाची ओढ वाढत आहे म्हणून चुकीचे बोलणे आता जड वाटते. आपण आता आधीसारखे राहत नाही. आपल्या शब्दांचे वजन कळू लागते. जिथे चुकीचे बोलल्यावर लगेच मनामध्ये खेद येतो तिथे समजून जावे की आपली आंतरिक ऊर्जा चांगुलपणाकडे वळू लागली आहे. काही वेळा स्वामी थेट परिस्थिती घडवतात, ज्यामुळे आपल्या चुकांचा आरसा आपल्यालाच दिसतो. अशी परिस्थिती घडवून स्वामी आपल्याला दोष देत नाहीत, तर छोटी चूक आत्ताच सुधारावी, पुढे मोठा भार होऊ देऊ नये असा इशारा देत असतात.
कधीकधी चुकीचे बोलल्यावर मनामध्ये जडपणा येतो किंवा बैचेनी निर्माण होते. ही फक्त शरीराची प्रतिक्रिया नसते, तर मनाची नैसर्गिक साफसफाई आहे. कारण चुकीच्या ऊर्जेशी मन जुळत नाही, म्हणून शरीरही संदेश देते. शुद्ध मनाला चुकीची कंपने लगेच जाणवतात. ही क्षणभर येणारी अस्वस्थता म्हणजे आध्यात्मिक संकेत असतो की थांबावे आणि आपल्या चुकांमध्ये दुरुस्ती करावी. पश्चात्ताप हा प्रामाणिकपणाचा पुरावा आहे. जो स्वतःशी खरा असतो त्याला चूक दिसते. जे लोक इतरांना दुखावतात आणि पश्चात्ताप करत नाहीत त्यांचे मन वर्षानुवर्षे जड होत जाते. पण स्वामी ज्या भक्तांचे अंतर्मन पवित्र ठेवू इच्छितात त्यांच्यात हे हलके संकेत लगेच येतात की या शब्दांचे ओझे घेऊ नये. चुकीचे बोलल्यानंतर पश्चात्ताप होणे याचे आणखीन एक कारण म्हणजे आपण आता इतरांच्या भावनांप्रती जागृत होत आहोत. आधी आपण एखाद्याला दुखावले तरी दुर्लक्ष करायचो, पण आता एक टप्पा असा येतो की मनाला स्वतःची चूक दिसायला लागते. हा टप्पा म्हणजे आपल्यातील परिवर्तन असते, जिथे चूक लपवण्यापेक्षा दुरुस्ती महत्त्वाची असते. पश्चात्ताप हा मोठा आध्यात्मिक अनुभव आहे, कारण तो अहंकाराला नष्ट करतो, मनाला नम्रता देतो, विचारांना स्पष्टता देतो, आपले इतरांबरोबरचे संबंध अधिक घट्ट करतो, आपला स्वभाव हलका करतो. चुकीचे बोलल्यानंतर जर तुम्हाला पश्चात्ताप होत आहे तर तुम्ही कमजोर नाही, उलट तुम्ही मनाने मजबूत होत आहात. कारण ज्यांना पश्चात्ताप होत नाही ते विचारच करत नाहीत की त्यांनी कोणाला दुखावले आहे, पण ज्यांना लगेच जाणवते ते संवेदनशील असतात. रागामध्ये चुकीचे बोलणे प्रत्येकाच्या बाबतीत होतेच, पण लगेच खेद येणे म्हणजे तुम्ही बदल स्वीकारत आहात, स्वभाव सुधारत आहे, बोलण्यामध्ये संयम येत आहे, मनातून सौम्य होत आहे. पूर्वी आपल्याला चुकीचे बोलल्यानंतर काही फरक पडत नव्हता, पण आता छोट्या छोट्या गोष्टीही त्रास देतात. हे चांगलेच आहे, कारण मन स्वतःला दुरुस्त करत आहे. आपले विचारच असे होतात की असे बोलणे माझ्या स्वभावामध्ये बसत नाही. जेव्हा मन शांत होते तेव्हा चूक लगेच दिसते. जेव्हा स्वामींची सेवा वाढते, नामस्मरण वाढते, तेव्हा मन कठोर राहत नाही. सेवेमुळे स्वभावामध्ये बदल होतो, मन मृदू होते आणि मृदू मनामध्ये चुकीचे शब्द टिकत नाही. त्यामुळे चुकीचे बोलल्यावर लगेच पश्चाताप होतो. कधीकधी आपण चुकीचे बोलतो आणि मग विचार करतो की मी असे का बोललो. हा विचारच जागृतीची खूण असते. तुम्हाला जाणवत असेल की तुम्ही आधीपेक्षा शांत बोलता, जास्त लोकांना समजून घेता, लगेच प्रतिक्रिया देत नाही. हे बदल स्वामींच्या कृपेनेच होतात. आध्यात्मिक जागृती म्हणजे दुसऱ्याचा दोष कमी दिसणे आणि स्वतःचा दोष जास्त दिसणे. जेव्हा हे सुरू होते तेव्हा प्रत्येक चूक लगेच जड वाटते आणि हाच पश्चाताप आहे. असा अनुभव घेणारे लोक खूप भाग्यवान असतात, कारण हा पश्चाताप आपल्याला दिवसेंदिवस अधिक चांगले, शांत आणि प्रेमळ बनवतो. चुकीचे बोलणे कमी होते, विचार बदलतो आणि स्वभाव मृदू होतो आणि जीवनामध्ये शांतता वाढते. स्वामी शांतता, संयम आणि नम्रता शिकवतात.
चुकीचे बोलणे झाल्यावर लगेच पश्चाताप होणे म्हणजे स्वामी आपल्या जिभेला शिस्त लावत आहेत. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा की चुकीचे बोलल्यानंतर लगेच मनामध्ये पश्चाताप होणे म्हणजे आपल्या मनाचा शांत इशारा असतो की हे तुला योग्य वाटले नाही तर पुढच्या वेळेला थोडे सांभाळून बोलावे. आज स्वतःला शांतपणे प्रश्न विचारा की मी इतरांना चुकीचे बोलण्यापूर्वी काही क्षण थांबू शकतो का? तेच चुकीचे शब्द इतरांकडून माझ्यासाठी ऐकले असते तर मला कसे वाटले असते? चुकीच्या बोलण्याने मी नाते वाढवले की कमी केले? मी माझी चूक स्वीकारू शकतो का आणि शांतपणे त्यामध्ये सुधारणा करू शकतो का? दुसऱ्याला चुकीचे बोलण्याचा माझा हेतू काय होता? त्याला समजवणे की त्याचे मन दुखावणे? मी एखाद्याला चुकीचे रागात बोललो की फक्त घाईगडबडीमध्ये बोललो? या प्रश्नांचे उत्तर तुमच्या बोलण्यामध्ये मोठा बदल घडवू शकते. जीवनात चुका होतीलच, पण चूक झाल्यावर लगेच मन जागे होते, थांबते आणि सुधारण्याची इच्छा निर्माण होते. हीच खरी वाढ असते. हीच तुमची खरी ताकद आहे. हा बदल जर तुमच्यात सुरू आहे म्हणजे तुमचा आध्यात्मिक प्रवास योग्य दिशेने चालू आहे आणि हीच खरी जागृती आहे. जर तुम्हालाही चुकीचे बोलल्यानंतर लगेच पश्चाताप जाणवत असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा की मी हा बदल अनुभवत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेतले की चुकीचे बोलल्यानंतर लगेच पश्चाताप का होतो आणि ही आपल्या आध्यात्मिक प्रगतीची खूण कशी आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.